नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अंडा मसाला बनवणार आहोत. हा अंडा मसाला खूप छान होतो. गरम गरम फुलके, चपाती आणि वाफाळलेला भात यासोबत अगदी भन्नाट लागतो, मस्त लागतो. तर चला मग सुरुवात करूया अंडा मसाला बनवण्यासाठी. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही सुरुवातीला बनवेल. तर चला मग सुरुवात करूया. मी येथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि अगोदरच मी 5 अंडी उकळून त्याची साल काढून कट करून घेतलेला आहे. आता तेलामध्ये मीठ आणि हळद घालून आपल्याला ही अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अगदी एखादभर मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने दुसरी बाजू पण परतून घ्यायची आहे आणि असं फ्राय करून घ्यायचं आहे. लगेचच काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. मी येथे काढून घेतलेला आहे. कढईमध्ये त्याच तेलामध्ये बारीक चिरून घेतलेले 2 कांदे घातलेले आहेत. छान परतून घ्यायचा आहे कांदा, गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, टोमॅटोची प्युरी घालायची आहे. परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे मसाले यामध्ये घालायचे आहेत. बघा या पद्धतीने मी येथे ताट ठेवून थोडंसं मसाला शिजू दिलेला आहे. आता नंतर यामध्ये सुके मसाले घालू. गरम मसाला घालायचा आहे आवडीनुसार. मी येथे अर्धा चमचा घातलेला आहे. हळद घालायची आहे थोडीशी, कारण अगोदर घातली होती हळद म्हणून. 1 चमचा धने पावडर घालायची आहे, 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. परतून घेऊ. आता त्यामध्ये हे मसाले पूर्ण भाजल्यानंतर 1 कप पाणी घालायचं आहे आणि सर्व मसाल्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत.
तर छान मसाला हा शिजू द्यायचा आहे. शिजल्यानंतर फ्राय करून घेतलेली अंडी यामध्ये घालायची आहेत. बघा या पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. बघा या पद्धतीने. आता इथं 1-2 मिनटं शिजू द्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. छान उकळी आलेली आहे. तर चला मग तयार झाला आपला अंडा मसाला. खूप छान होतो. तर चला मग तयार झाला आपला अंडा मसाला. खूप छान चव झालेली आहे. अगदी घरभर सुवास पसरलेला आहे. वाफाळलेला भात चपाती यासोबत आपण खाऊ शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, तुम्ही नक्की करू शकता. सबस्क्राईब केल्यानंतर मला नवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळते. तर चला मग, धन्यवाद.